हरितालिका दोन हजार पंचवीस उपवास कसा करावा, काय खावे काय खाऊ नये, व्रत कोणी व कसे करावे, उपवासाला व्रत सोडताना हे पदार्थ खाऊनच उपवास सोडा. श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा मी पुन्हा खूप मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण हरतालिका व्रत कसे केले जाते याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये हे व्रत कोणी करावे, कसे करावे, हरतालिकेचा उपवास कसा करावा, दिवसभर काय खावे काय खाऊ नये, उपवास कधी सोडावा, जर तुम्हाला काही अडचण असेल, मासिक पाळी असेल, सूतक असेल तर ही पूजा करावी, उपवास करावा का, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण हरतालिका व्रताची उपवासाची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर यंदा हरितालिका व्रत हे मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केले जाणार आहे. म्हणजेच गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी भाद्रपद शुद्ध तृतीयाला हरितालिका असे म्हणतात. हरितालिका तृतीयेचे व्रत शंकर पार्वतीला समर्पित आहे. हे हरितालिकेचे व्रत कोणीही करू शकतं. कुमारिका, सवाष्ण स्त्री आणि विधवा महिला देखील हे व्रत करू शकतात, उपवास करू शकतात. तर हे व्रत कशासाठी केलं जातं? तर सवाष्ण स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कुटुंबाची प्रगती आणि सुख समृद्धीसाठी हे व्रत करतात आणि कुमारिका चांगला मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून या दिवशी उपवास करतात. कारण माता पार्वतीने हे व्रत भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी केले होते. देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शिव त्यांच्या शिवजींच्या समोर प्रकट झाले आणि तिला पती म्हणून स्वीकारले. तेव्हापासून कुमारिका मुली चांगले व्रत वर मिळण्यासाठी आणि विवाहित स्त्री अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करतात. हरितालिका व्रत करताना काही गोष्टींची काळजीही घ्यावी लागते, काही नियमही पाळावे लागतात. या व्रतासंबंधी काही नियमही आहेत, त्याचे आपण नक्कीच पालन करावे तर आपल्याला पूजेचे संपूर्ण फळ मिळ फळ मिळेल. तर हरितालिका व्रत हे निर्जली केलं जातं. कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाणीही ग्रहण करत नाहीत. एकदा हे व्रत धरल्यावर हे व्रत सोडता येत नाही. हरितालिकेचा उपवास संपूर्ण दिवसभर करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडला जातो. हा उपवास रात्री न सोडता दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा केल्यानंतर सोडतात. पण आत्ताच्या पिढीला हरितालिकेचा उपवास निर्जनी करणे शक्य होत नाही. पण त्यातल्या त्यात हरितालिकेच्या उपवासाला दूध आणि फळे खाल्ली जातात. बऱ्याच ठिकाणी शक्यतो फलाहार करूनच हा उपवास करावा, पण हे सुद्धा सगळ्यांना जमत नाही. त्यामुळे त्यांच्या त्यांच्या श्रद्धेनुसार तुम्ही हा उपवास करायचा आहे, तुम्हाला समावेश करायचा आहे. या उपवासाला मात्र भगर खाल्ली जात नाही. शक्य असेल तर तुम्ही या दिवशी फळे किंवा गोड पदार्थांचे सेवन करून उपवास करू शकता. गोड पदार्थसुद्धा उपवासाचेच असले पाहिजे, ते तुम्ही खाऊ शकता. जसे की रताळ्याची खीर, साबुदाण्याची खीर असेल, अशा पद्धतीचे गोड पदार्थ तुम्ही खाऊ शकता. काही ठिकाणी असं पण म्हटलं जातं की या दिवशी तिखट पदार्थ खाऊ नये. प्रत्येक भागानुसार थोडीफार पद्धत ही वेगवेगळी असू शकते, पण तुमच्या भागांमध्ये जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही खाऊ शकता. तर आपल्याला जे काही फळं खायची असेल तर सकाळी हरतालिकेची पूजा पूजा केल्यानंतर आपण त्याचा आहारामध्ये समावेश करायचा आहे. या दिवशी अनेक स्त्रिया सूर्योदयापासून सूर्योदयापर्यंत कठोर उपवास करतात. या काळात अन्न आणि पाणीसुद्धा वर्ज्य करतात किंवा काही जण फळे आणि नट्स यासारखे सात्विक पदार्थसुद्धा खाल्ले जातात. पण या दिवशी कांदा आणि लसूण यांचे सेवन पूर्णपणे टाळावे. तसेच या दिवशी मद्यपान, मांस आणि अंडी खाण्याससुद्धा मनाई आहे. व्रत करणाऱ्या एका दिवशी एक दिवसापासून आपल्याला तामसिक भोजन टाळायचं आहे. हरतालिकेचे व्रत दरवर्षी विधिपूर्वक करण्याचा नियम आहे. या दिवशी आपलं घर स्वच्छ असावं, घरातील कचरा बाहेर काढावा, घराची साफसफाई करावी आणि रात्री भोजन कीर्तन करण्याचेही काही नियम सांगण्यात आले आहेत. तर व्रत उशिरा करू नये, पहाटे लवकर उठून स्नान करून व्रताला सुरुवात करावी. हे व्रत निर्जली करण्यास जास्त महत्त्व आहे, पण कठोर व्रत करणारे या दिवशी पाणी देखील पित नाहीत. परंतु शरीराला सहन होत नसल्यास किंवा आजारी गर्भवती स्त्रियांनी आपल्या सवलतीप्रमाणे व्रत करू शकतात. ज्यांचं लहान बाळ आहे किंवा ज्या स्त्रिया गर्भवती आहेत, आजारी आहेत, तर त्यांनी खाऊन पिऊनच हा उपवास केला तरीही चालतो. त्यांच्यासाठी कुठलाही नियम नाही. शेवटी भाव महत्त्वाचा आहे. ज्या स्त्रियांना मासिक पाळी किंवा सुतक अशापैकी काही अडचण असेल तर त्यांना स्त्रियांनी उपवास जरूर करावा. मात्र या दिवशी व्रताची मांडणी करू नये, उपवास करावा आणि हरतालिकेची कथा तुम्ही मोबाईलवरती, यूट्यूबवरती ऐकू शकता. या दिवशी व्रत करणाऱ्यांनी दिवसभर क्रोध, थट्टा, कोणाचाही अपमान करणे, वायफळ बडबड करणे टाळावे. या व्रतादरम्यान ईर्ष्या, क्रोधापासून दूर राहावे असे सांगितले आहे. तसेच या दिवशी आपण कोणालाही अपशब्द बोलू नये, कोणाचाही अपमान करू नये, आपल्या तोंडातून कोणालाही मुखाने वाईट बोलू नये, कोणाचे मन दुखावले जाईल असे वागू नये. असे छोटे छोटे नियम तरी आपण या दिवशी पाळले पाहिजेत. हरितालिका व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा करावी. असे मानले जाते की तुम्ही गणेशाची पूजा केली तर कोणत्याही अडथळ्याशिवाय तुमची पूजा पूर्ण होते आणि हे व्रत देखील पूर्ण होते. हरितालिकेचे व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी हरितालिका व्रताची कथा ऐकली पाहिजे. हरितालिका व्रत उपवासाची कथा ऐकल्याशिवाय अपूर्ण मानले जाते. या दिवशी महिलांनी एकत्र बसून देवीच्या भजनाचा जप करावा. असे केल्याने संपूर्ण वातावरण भक्तिमय बनते आणि त्याचवेळी एखाद्याला देवाच्या आशीर्वाद देखील मिळतात. श्रद्धेनुसार या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी घरामध्ये पूजेच्या ठिकाणी दिवसभर अखंड दिवा लावावा. हा दिवा किमान चोवीस तास जळत ठेवावा. तरच या व्रतादरम्यान महिलांनी काही कामे केली नाही पाहिजे. ती म्हणजे या दिवशी महिलांनी चुकूनही काळे कपडे घालू नयेत. पूजेमध्ये काळे कपडे घालणे चांगले मानले जात नाही आणि मी या आधी सांगितले की कोणालाही वाईट बोलू नये, कोणाचाही मन दुखावू नये. व्रत करणाऱ्या महिलांनी या विशेष दिवशी क्रोध आणि रागापासून दूर राहावे. आपल्या भावनांवर संयम ठेवा. तर अशा प्रकारे तुम्ही या व्रतादरम्यान काही नियमांचे पालन करायचं आहे. तर हरतालिकेचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. त्यानंतर दूध आणि कानवल्याचा नैवेद्य काही ठिकाणी दाखवला जातो.
जर तुम्ही पण कानोल्याचा नैवेद्य दाखवणार असाल तर काही वेळानंतर आपल्याला हाच प्रसाद म्हणून खाऊन हा उपवास सोडायचा आहे किंवा दुसरे सात्विक भोजन करूनही तुम्ही हा उपवास सोडू शकता. मात्र उपवास सोडताना तुम्ही कधीही शिळे अन्न, आंबट पदार्थ किंवा तामसिक अन्न ग्रहण करून उपवास सोडायचा नाही. असे केले तर तुमचे व्रत अपूर्ण राहू शकते. त्यामुळे सात्विक भोजनाचा आस्वाद घेऊनच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे किंवा दुसरा एखादा गोड पदार्थही खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. तर अशा प्रकारे हरितालिकेच्या व्रताची माहिती मी बरीच तर अशा प्रकारे हरितालिकेची माहिती मी संपूर्ण व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.